नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आज नवीन सुरुवात ही फुल हाताच्या कपड्यांमध्ये तुम्हाला दिसते. मला कम्फर्टेबल नाही आहे, पण काय माहिती काही हाताची अशी सवय नाही, इथे कोपऱ्यामध्ये अडकते बघा हे असे. पण ठीक आहे, <laughs> तुम्हाला पण आवडते असं याच्यामध्ये, आणि दीदीची आवड होती म्हणून. आणि आज पहिलीच घातली पिंकवाली, इस्त्री करून आणलेत सगळ्या. तर आज इथून सुरुवात. या खाली व्हाईट लेगिन्स आहे आणि पॅन्ट पण आहे, व्हाईट पॅन्ट पण आहे, पण म्हटले लेगिन्स ट्राय करूया पहिले, असू दे. तर चला आता आज खूप उशिरा सुरुवात केली मी, 7 वाजलेत बघा. पाणी वगैरे भरून झालं. साधी एक मशीन लावली अगोदर, खूप पसारा झालेला कपड्यांचा सगळीकडे, तर कपड्यांची एक मशीन लावली. अंथरूण पण धुवायचे, पण साधे कपड्यांची मशीन लावली. नंतर पुन्हा होईल का, यांच्या कोणाची आंघोळी नाही झाल्या. तर आता घेते चहा. बघा आज इथे मी बनवलं आहे, मला काळा चहा बनवला आहे. आणि आता दीदी पण उठली, दीदीला देते मी थोडंसं बघा हळद टाकून जरा गरम पाणी. आणि तुम्हाला बोललेली ना मी, हे बघा मेथी, हे अशी मेथी मी माझी खाऊन झाली, ही दीदीला मेथी आणि हे गरम पाणी हे दीदीला देणार. दूध वगैरे गरम करून ठेवलं इकडे, थंड पण झालं आता. आणि आता मला घेते मी काळा चहा. रोज जरा वेगळं वेगळं घेते, रोज एकसारखंच नाही घेत. एकदम थोडीशी साखर घातली किंचित आणि असं अर्धासा कप काळा चहा बनवला. आणि जे जे काही लागतं काढून ठेवलं आहे, भांडी वगैरे लावून दिली सगळं. हे बघा सगळं क्लीन करून, क्लीन म्हणजे एक कपडा मारून घेते पहिलं उठल्यावर, जे पाहिजे ते काढून ठेव. चला आता एक छोटीशी चहा घेते आणि एक छोटीशी एक रेसिपी ती दाखवते तुम्हाला मी. हे बघा आता इथं पीठ मळायला घेत होते, मध्ये एक दीदीसाठी नाश्त्याचा प्रकार बनवायचा आहे. त्यासाठी बघा हे आपलं गव्हाचं पीठ आहे साधंच, हे घेतलेत मी. असं काय पाहिजे तेवढं मी छोटेसे 3 पोळे घेतलेत, त्यामध्ये अंदाजाने बरोबर 1 चमचा मीठ घातले, कारण हा प्रकार आळणी पण नको पाहिजे असते. आणि यामध्ये सगळं पाणी घालून एकदम व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं, असं पातळ करायचं, एकदम पातळ नाही एकदम घट्ट पण नाही, गोठळ्या नाही राहिल्या पाहिजे. हे बघा सगळ्या गोठळ्या फोडून घ्यायच्या. हे बघा अशा मी सगळ्या गोठळ्या मोडून घेतल्या पिठामधल्या. त्यात आणि पाणी घालते किती पाहिजे तसं, थोडंसं पातळ प्रकार असतो हा. पण जे कोण सुरुवातीला करेल त्यांनी जास्त पातळ ठेवू नका, हे थोडं नाजूक काम असते बनवायला. तर बघा आता हे असं गुठळा एक पण राहिली नाही आणि असं वाटतं अजून थोडं मीठ लागणार आहेत, थोडंसं मीठ घालते मी ते जरासं.
हे बघा, एकदम स्मूथ असं झाले, घोटाळे नाही आहे. हे झाकून ठेवते. याचं बनवायचं तिला नाश्ता, तोपर्यंत मी पीठ भिजवून घेते. आता माझं चपात्यासाठी पीठ भिजून झालंय, हे पण पीठ भिजले. आता पहिलं काय करते, भाजीला फोडणी घालते. मी शिमला मिरची बनवायची म्हटले, दीदी बोली बटाटा बनव. मग आता कापला मी आणि पुऱ्यांची कडे तशी ठेवलेली, पापड तळायला पण नाही तळले. थोडंसं तेल घातले. आज जरा थोडीशी जिरा मोहरी घालून बनवते भाजी. आता परवा पण दाखवली, पण ती थोडी वेगळी आणि ही जरा वेगळी. जिरं जास्त घातले आणि कढीपत्ता, लसूण लसूण चेचून ठेवलाय मी. थोडीशी हळद तेलामध्ये. आणि बटाटा वरतून परतून घ्यायचं त्याच्यावर. मीठ घालते. एक मिनिटभर झाकून ठेवते. गॅस कमी केलाय. अर्धवट शिजली ती, थोडीशी बाकी असताना थोडीशी आपल्याला घालायची काश्मीरी पावडर आणि हे आपलं थोडंसं तिखट अंदाजाने काय आहे तेवढं मिक्स करून. आता आता गरम झालाय, पण तोपर्यंत काय करते, भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. एकदा मिक्स करून अगदी एक मिनिट भरासाठी झाकण ठेवणार. हेच आहे एकदम बघा, अजिबात काही राहिलं नाही, वाफेवरच झाली. छान बटाटा शिजलाय. कोथिंबीर घातली का आणि छान दिसते, म्हणून जरा एक मिनिट भरासाठी झाकण ठेवते. बघा, आता भाजीचा गॅस बंद केला. इथे चहा बनवून ठेवलाय, चहाचा गॅस बंद. आता इथे तवा गरम झाल्यामुळे थोडंसं घालते तेल. अगोदर पहिले याला थोडंसं तेल जास्त घाला जरा. चांगलं पसरवून घ्यायचं आणि यामध्ये फक्त मी मीठ घातलंय. मीठ घालून चांगलं असं मिक्स करून घेतलंय, गुठळी राहू दिलं नाहीये, छान फेटून घेतलंय. जरा तेल सोडायचंय आणि गॅस थोडासा मिडियम ठेवते. झाकण ठेवायचं, गॅस मिडियम आणि झाकण जरा. अगदी अलगद असं उचकून घ्यायचं.
छान असं खालून एकदम पाचू द्यायचे, कारण गव्हाचं पीठ आहे, चिकटपणा असतो त्याला. म्हणजे छान असं तव्याचं टेम्परेचर पण व्यवस्थित, गॅस फास्ट कमी, थोडं मीडियम अशा ह्याच्यावर करायचं, तर खूप छान लागतं चहाबरोबर. थोडंसं तेल वरतून. चहा जरा गोड बनवला आहे. नंतर नाही प्रॉब्लेम, जेव्हा पुन्हा पहिलं एकदा सुरुवातीला आपण पलटी मारतो ना, तेव्हा थोडंसं सांभाळायचं असते. आता गॅस फास्ट करून दोन्हीकडून मी चांगलं भाजून घेते. बघा, हे दोन्हीकडून पण एकदम छान असं भाजले. आता हे फास्ट गॅसवरच ठेवलेत बघा. यामध्ये कोणी वेलची पावडर, बडीसोप पावडर पण टाकू शकतात. आता हे झाले, दुसरं पण बनवून दाखवते तुम्हाला. कुठलं नवीन ताई करायला घेतील, एकदा दोनदा बिघडेल, हरकत नाही, पण बनवून बघा, खूप छान लागतंय खायला. गावी जास्त चालते. आपल्या डोशांच्या पिठासारखं खूप जोर नाही द्यायचं आहे, अलगद असं हळू फिरवायचं आहे. गव्हाचं पीठ ऑलरेडी खूप असं चिकट असते, नरम. थोडंसं तेल वरतून, पुन्हा एकदा झाकण. हे बघा, असं दोन्ही पण भाजून, कसं दोन्ही छान भाजले ते आलटी पलटी करून. चहा बरोबर तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतं. आता गॅस कमी करते. छान निघतं. थोडंसं फक्त आपण गॅसकडे लक्ष द्यायचं आहे, बॅलन्स ठेवायचं गॅसचं. करून झाले, काढून घेते आणि चपात्यांचा तवा ठेवते. बाकीचे जे आहे ते नंतर बनवते. आणि दीदीचं झालं की नंतर आम्हाला थोडं आरामात बनवलं तरी चालतंय. बघा, दीदीला हे गव्हाच्या पिठाचे धिरडे गावी खूप जास्त बनवले जातात आणि खाल्ले पण जातात. आपल्याकडे कमी बनतात इथे. हे दोन धिरडे आणि चहा याच्याबरोबर दीदी एवढा नाश्ता. आता डबा भरून देते. चपात्या वगैरे झाल्यात माझ्या. एक लास्टची करायची राहिली, पण पहिला नाश्ता द्यायचा आहे, तर डबा भरून देते. माझं आवरून झालंय, फक्त एक भाजी चपाती झाली. ही भाजी तुम्हाला दाखवली, अशी बटाट्याची भाजी दीदीला बनवली, अशी आवडते तिला. शेंगा प्रकार दीदीला आवडत नाही जास्त.
आणि हे बघा, असा हा पेपर ठेवते म्हणजे घाम येत नाही. तीन चपात्या, तीनमधलं थोडंसं तुकडा असा मोडून घेते. कधी चार देते, कधी तीन देते. आणि दोन लाडू. तिच्या मैत्रिणी पण खातात ना. दीदीचा एकटीचा नसतो हा डबा, ऑफिसमध्ये सगळे खातात दीदीचा डबा. <laughs> आणि ते दी बोलते मलाच खायला भेटत नाही. हे बघा, असं हा दीदीचा डबा तयार झालाय. अजून मला चपात्या वगैरे डब्यात घालायच्या आहे, हा तिला देते आणि मी जरा अजून पुन्हा आता एकदा चहा वगैरे घेते. आता बघा झालं, दीदीचा डबा वगैरे बनवून दिला. आणि एवढी सकाळची गडबड होती ना, आता इकडे अंथरूण वगैरे ठेवायचे, पण ते काय नाही ठेवले, धुवायला घ्यायचेत काही. एक मशीन झाली सकाळी लवकर. तर आता वाजले किती बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, 8:30ला 5 मिनिट बाकी आहे. दीदीची तयारी झाली. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता दीदी गेल्यानंतर मी खूप कामं आवरून घेतले. 8:30 वाजता दीदी गेली, त्यानंतर खूप भरपूर जे होते तेवढे कामं आवरून घेतले. आता वाजले बघा 10:45 झाले बरोबर. आता 10:45पर्यंत एक मशीन झाली जी सकाळी ते कपडे सुकायला घातले, सगळं झाडून वगैरे काढलं. यश उशिरा गेला, यशचं आवरून दिलं, साहेबांचा नाश्ता, माझा नाश्ता, गोळ्या वगैरे सगळं घेऊन बघा सगळं घरातलं थोडंसं क्लीन करून घेतलं. सगळं असा थोडासा पसारा आवरून घेतला, जे काय होतं ते. कांदे जरा तिथं हवेशीर ठेवले थोडेसे, खराब नाही होणार म्हणून. आणि ही डाळ आता खाली दळायला द्यायची. साहेबांनी मला आता भाजी आणून दिली, कोथिंबीर भाजी आणि केळी. कोथिंबीर पाहिजे मला, तर एक रेसिपी करायची आहे. आणि हे जे कोळीत मी निवडून ठेवली, हे दोन्ही दळायला द्यायचे आता. आणि इकडे सगळं हा पसारा असा बाहेर अजून तसाच आहे. काही काही डबे काढलेत घासायला, काही घासून ठेवलेत, क्लिनिंग करायची आहेत. इथे सगळं थोडंसं आवरून घेतले जरा. आता या घरामध्ये बघा 2 दिवस इतका पसारा होता, तुम्हाला सांगू, हे काम केल्यानंतर एवढा पसारा होता ना. हे बघा, याच्यावरचे बेडशीट वगैरे सगळं धुवायला काढले मी. एक मशीनचे कपडे सुकायला घातलेत. आपल्याकडे बाहेरून टाकायला भरपूर जागा आहे. आणि एक मशीन होती अजून, यावरचं काढले बेडशीट, नंतर टाकणार दुसरं. आणि हे बघा, मी आता अशी याच्यामध्ये बघा ही अशी व्हाईट लेगिन्स घातली आणि ही कुर्ती. थोडं अवघडच आहे पण <laughs> ठीक आहे, असू द्या, हरकत नाही. आणि ही कपाट आम्ही रात्री आवरलेत बघा, म्हणून मी रिप्लाय देत नाही, 2 दिवस झाले. असे बऱ्यापैकी थोडे थोडे भरलेत, नंतर मुलं करतील काय करायचे ते, पण आम्ही ठेवून ठेवून दिलेत असे. जे यशचे बऱ्यापैकी थोडेसे आवरून ठेवले. यशला जे जे जसे लागते जिमचे कुर्ती वगैरे, जीन्स वगैरे, असं सगळं वेगळं वेगळं त्याचं करून ठेवलं मी. दीदीचं अजून हे असं रिकामं ठेवलंय जरा बघा. रिकामं का ठेवलंय? ही दीदीचे मी सगळे कपडे ना ह्या मोठ्या ड्रॉवरमध्ये घातले ते बघा, हे एवढ्या ड्रॉवरमध्ये, आणि तिकडच्या पण दोन आहेत ना, या दोन्ही ड्रॉवरमध्ये मी तिचे कपडे घातले. तिला बोलले तुला जसे पाहिजे तसे तू करून घे. बऱ्यापैकी इकडं सामान काही काही ठेवलंय बघा. इकडे अजून अशा नवीन कुर्ती वगैरे त्याला इथले इथं घ्यायला, शर्ट सगळे ते इस्त्रीला द्यायचे सगळे शर्ट. सेंटच्या बॉटल बिटल बघा खूप वापरतो, भरपूर लागतो त्याला सेंट. जे त्याचं आहे ते इथे ठेवलं एक साईडला. आणि वरती माझा हात नाही पुरत आता. वरती यांचं बरंच काही काही सामान मी ठेवून दिलं ह्या स्लायडिंगमध्ये. हे पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला मी. हे बघा, राधा राणीचे 28 नाम यशने लिहून ठेवले ते, आणि हे आम्ही रोज वाचन करतो. तर सकाळचं आता बघा उठलेत मी आज 5:45ला. त्यानंतर तिथे डबा वगैरे बाकीचं काय आहे ते आणि घरातलं थोडंसं आता आवरून घेतलंय. आता किचनमध्ये सकाळी फक्त एक भाजी चपाती झाली. आता एक बनवायची रेसिपी, आता कुठली होती किती काय माहिती नाही. अजून एक मशीन होती ती कपडे सुकायला घालायचे, त्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवते. सकाळचा खूप पसारा होतो बघा याच्यावर, एवढा तेलकट होतो, सगळा गोंधळ होतोय. चिमणी पण खूप आता 8 दिवसच झाले आई करून खूप तेलकट झाली. आता तिला निवांत क्लीन करणार जरा. गॅस चांगला घासून घेते साईडनी. मला गॅस आहे ना एकदम पाणी टाकून धुवायला आवडतो, म्हणजे ताईंना पण मी ते सांगते की पाणी टाकून धुवा, तसं तेलकटपणा जात नाही त्याचा. पुसून घेतला नुसता तर भले खराब होतो लवकर, पण मला आवडतं की असं हा पाणी टाकून व्यवस्थित धुवायचं स्वच्छ. खूप जड आहे ही शेगडी, भरपूर जड आहे. रोज धुते म्हणून बघा खाली एकदम क्लीन असते. आता ताई धुत्या सध्या, नाही तर पहिले मीच धुवत होते. जाळ्या अशा काढून उन्हामध्ये अशा धुवून स्वच्छ ठेवते उन्हात, जरा वाळल्या की बरं, म्हणजे गंजा वगैरे नाही पकडत. कोरड्या कपड्याने आता चांगला एकदम व्यवस्थित कोरडा करून घेते. आता गॅस एकदम म्हणजे गॅसची शेगडी एकदम सुकी करून घेतली आणि जाळ्या ठेवलेल्या बाहेर तिकडे, त्या पण सुक्या कपड्याने पुसून घेते. आणि जे काय बनवायची रेसिपी त्यासाठी पण साहित्य काढून ठेवलंय. तर आता काय बनवायचं ते घेते.